एक माझा उद्धव, सॉरी, एक माझा उद्धव, वैभव. भाषण आता बंदच करतो. हे नाऱ्याचे दोन चंगू मंगू, चंगू मंगूच ना, चंगू मंगू. तो एक तो नेपाळी वॉचमनच्या पोरासारखा दिसतो, तो कोणतो नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा. तुमच्याकडं आंबे काढायला नेपाळी मला वाटतं भरपूर आहेत ना, आमच्याकडे रत्नागिरीत पण आहेत नेपाळी. आणि म्हणतो नेपाळी वॉचमन सारखा पोर. अरे सकाळ संध्याकाळ तिच्या आईला टीव्ही नुसता चालू रे केला रे केला की हा थोबडा घाणेरडा साला समोर. सकाळ संध्याकाळ अशी अंगाची तळपायची आग होते. दुसरं ते एक चर्शी, ते चर्शी. आणि सध्या बाकी शेतकरी जरी मरत असतील उपाशी, त्यांचं काय पीक नाही आलं तरी नेत्याच्या डोक्यावर मात्र सध्या पीक भारी आलंय. बघितलं की नाही, नवीन पीक आलंय, सारखं ते असं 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 सावरायलाच लागतं सारखं पीक. आणि म्हणून ते पीक आलंय. ते नेते, हे नेत्यांनी दोन चंगू मंगू. मला कळत नाही, शिवसेना मी सुद्धा सोडली होती, शिवसेना मी सुद्धा सोडली होती, राष्ट्रवादी काँग्रेस मी सुद्धा सोडली. याच मैदानावर तुझ्या समोरच वैभव नाईक, त्यावेळेला त्यांनी माझ्यावर आरोप केला होता त्या चर्शीनं, आणि मी त्या चर्शाला सांगितलं होतं, त्यांनी माझ्यावर आरोप केला होता की भास्करची उद्या सगळी फिल्म जाहीर करतो, उद्या पण तो बोलेल पुन्हा. भास्करची उद्या फिल्म जाहीर करतो की तो त्यावेळेला शिवसेना प्रमुखांच्यावर काय बोलला होता, शिवसेनेवर काय काय बोलला होता, ती पत्रकारांना सगळ्या क्लिप देतो. त्याला मी काल सांगितलं होतं आणि आज पण पुन्हा सांगतो, त्या मैदानात मी सांगितलं होतं की मी जर कधी एक शब्द तरी शिवसेनेबद्दल 15 वर्षामध्ये वाईट, शिवसेना सोडल्यानंतर सुद्धा शिवसेना प्रमुखांबद्दल एवढा जर शब्द सोडला, वाईट बोललो असेल आणि त्याची क्लिप जर तुम्हाला दाखवलीस तर मी राजकारण सोडेन, नपेक्षा तू एका बापाच्या पोटची अवलाद नाही हे मी जाहीर करून टाकीन. महाराष्ट्रामध्ये 20 जून 2022 ला ज्या घटना घडल्या त्या घटनेमध्ये सगळे निघून गेले, पण आम्ही 10-15 जण आहोत. या 10-15 जणांमध्ये या उद्धव साहेबांना कदाचित कल्पना नसेल, पुऱ्या कोकणातल्या सगळ्या आमदारांचं तुमच्याच कारकिर्दीमध्ये मंजूर झालेल्या कामाची सगळ्यांचं त्या ठिकाणी स्टे उठवला गेला, फक्त आम्ही दोघेच राहिलो. एक माझा उद्धव, सॉरी, एक माझा वैभव आणि दुसरा मी. आम्ही दोघांनी ठरवलं काय वाटेल ते होईल, 4 कामं कमी होतील, जाऊ जनतेच्या दरबारामध्ये आणि जनतेच्या दरबारामध्ये कैफियत मांडू की आम्ही कामं प्रामाणिकपणे करत आहोत, पण ह्या मिंद्यांच्या सरकारने जाणीवपूर्वक आमची कामं रोखलेली आहेत, पण ह्यांच्यासमोर गुडघे टेकायचे नाहीत. हा जेव्हा विचार मी मांडला त्यावेळेला मला ताटपणे साथ जर कुणी दिली असेल तर ती माझ्या वैभवनी दिली, वैभवनी दिली. आणि म्हणून या वैभवला सांभाळण्याचं काम तुमचं आहे. उद्धव साहेबांच्या तो मागे उभा राहिला, तुम्ही त्याच्या मागे उभे राहणार का नाही राहणार का? कोणतरी त्याच्या का त्या वैभवच्या विरोधात मी ऐकलं, तिथे मी थांबलो होतो, कोणतरी म्हणले चर्शी उभा राहणार आहे. माहिती आहे का नाही चर्शी? तो चर्शा उभा राहणार आहे म्हणले. उद्धव वैभव, भाषण आता बंदच करतो. आणि वैभव, मी तुला सांगतो, मी सकाळपासून हा सगळा कानोसा आजूबाजूला घेतला माझ्या सवयीप्रमाणे. काही चिंता करण्याची कारण नाही, कारण शेवटी हा जिल्हा कोणाचा आहे? नाथपाईंचा जिल्हा आहे, मधु दंडवतेंचा जिल्हा आहे, शिवरामराजे भोसलेंचा जिल्हा आहे, हा जिल्हा वामनराव महाडकांचा आहे. अशा अनेक उच्च विषय लोकांचा हा जिल्हा आहे. त्या जिल्ह्यामध्ये या चर्चांना थारा या जिल्ह्यातली जनता देणार नाही, देणार नाही. तुमच्या प्रामाणिकपणाला देतील. आणि दुसरे बघा हाताच्या घडी घालून कसे बसलेत नम्र ते उद्धव साहेबांच्या कडेला. खासदार ह्यांना कोण खासदार म्हणेल काय? कोण म्हणेल? शिवसेनेचा नेता कोण म्हणेल? कोणाचं बारसं असू द्या विनायक राऊत पोचले, कोणाचं लग्न असू द्या विनायक राऊत पोचले, कोणाचं मैत असू द्या विनायक राऊत पोचले, कोणाचं कार्य असू द्या विनायक राऊत पोचले, कोणाच्यावर अन्याय होऊ द्या विनायक राऊत पोचले, नाही तर कुठं भजन असू द्या विनायक राऊत टाळ वाजवायला आणि नाल वाजवायला पोचले. कोण हल्लीच्या जगामध्ये एवढा सर्वसामान्य लोकप्रतिनिधी कुठे मिळतोय तुम्हाला? सर्वसामान्य माणसाच्या सुखादुःखामध्ये, आनंदामध्ये, घरगुती कार्यक्रमामध्ये सामील होणारा, नाहीपेक्षा मी खासदार आहे म्हणून माजी असला तरी मिरवतात काय काय ना माजी, बरोबर आहे का नाही? का पाजी किती मिरवतात ते मिरवतात. हा विनायक राऊत मिरवतायत काय? विनायक राऊत मिरवत नाहीत, तर तो सामान्यातला सामान्य कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर वावरतोय. आणि म्हणून अशा एका खासदारला आणि अशा एका आमदारला पुन्हा एकदा विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये पाठवा. अशा प्रकारचा एक छोटा कार्यकर्ता त्या चिपळूणमध्ये तुम्हाला विनंती करायला आलो. एवढी हजारोंची संख्या उदा आपल्या वैभव, मी तुला धन्यवाद देतो की जनतेमध्ये तुझ्याबद्दल किती प्रेम आणि किती आपुलकी आहे. ही आपुलकी मतामध्ये परावर्तित करा आणि ज्यांनी ज्यांनी उद्धव साहेबांना धोका दिलाय त्या सर्वांना मातीमोल करा, अशा प्रकारचा आग्रह आणि विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.